तुम्ही अट- अटक करा त्यांची, त्यांना अरेस्ट करा, नाहीतर आम्ही रस्ते बंद करू. आम्हाला जे काही करायचे आम्ही करू, कारण शिंदे साहेबांना.
विक्रोळीमध्ये Shivsena ठाकरे गटाचे स्थानिक आमदार सुनील राऊत यांच्या विरोधात उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची युवा सेना चांगलीच आक्रमक झाली आहे. महात्मा ज्योतिबा फुले रुग्णालयाच्या पुनर्बांधणीवरून हा वाद निर्माण झाल्याची चर्चा आहे. दोन हजार चौदामध्ये महात्मा ज्योतिबा फुले रुग्णालय बंद पडलं होतं. मात्र स्थानिक नागरिकांनी आंदोलन केल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी पाचशे बेडचं नवीन रुग्णालय बांधून देण्याचे आदेश दिले. त्याचं काम गेल्या वर्षभरापासून सुरू आहे आणि याच दरम्यान ठाकरे गटाचे आमदार सुनील राऊत यांनी या परिसरामध्ये येऊन बॅनरबाजी करत श्रेय घेण्याचा प्रयत्न केला. यामुळे Shivsena शिंदे गट आज Vikhroli परिसरामध्ये चांगलाच आक्रमक झाला. या आंदोलनादरम्यान आमदार सुनील राऊत यांचा पुतळा देखील Shivsena शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी जाळलेला आहे. ही सध्या Vikhroli या परिसरातील दृश्य आहेत. या ठिकाणी सुनील राऊत यांच्या विरोधामध्ये Shivsena शिंदे गट आज आक्रमक झाल्याचं दिसून आलं आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.